वा, आ हा हा, काय कलर आलाय ना भाजीला, एकदम अप्रतिम कलर आलेला आहे. म्हणजे ना जशी आपण नेहमीची पावभाजी खातो ना त्याच्यापेक्षा पण एकदम सुंदर कलर आला आहे ना भाजीला. आता तो कसा आला ना मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. आज ना खूप इच्छा झाली होती की पावभाजी करायची, पण ना काय ना मी सध्या डायटिंगवर असते, पण ना कधी कधी असं होतं ना की जाऊ द्या सगळं विसरून ना आपल्याला पाहिजे ना ते करून खाल्लं पाहिजे. आज मला तसंच झालं होतं, पण ना म्हटलं चला आज करायचं आपल्या मनासारखं, पण आहे ना हेल्दी पण असलं पाहिजे, अशाच प्रकारे करू. मग काय मस्तपैकी मी पावभाजी बनवायला घेतली. आता पावभाजी इतकी लाल याच्यासाठी झाली कारण त्याच्यात मी घातलं होतं बीट. बीटाची पावभाजी बनवलेली होती. त्यामध्ये बाकीचे पण जे पावभाजी ते पण जे इंग्रेडियंट टाकतो ते पण टाकले होते. जसं की बघा मी इथे फ्लावरचा एक कंद घेतला होता छोटा, तो स्वच्छ धुवून मस्त त्याला व्यवस्थित निवडून त्याच्यात टाकला. त्यानंतर मस्त बटाटे घेतले, एक 7-8 बटाटे घेतले छोटे छोटे, त्याचे पण वरचे फोतरे काढून टाकले, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर एक मोठ्या साईजचं बीट होतं, ते बीट मस्त वरचं त्याचं साल काढून घेतलं आणि त्याचे खाप करून ते पण स्वच्छ धुवून टाकलं त्याच्यामध्ये. त्यानंतर गाजर टाकलं, त्यानंतर वटाणे टाकले, थोडीशी हळद टाकलं आणि मीठ टाकली. हे सर्व ना मस्त कुकरमध्ये लावलं आणि त्याच्या शिट्ट्या घेऊन टाकल्या. आता शिट्ट्या घेताना ना चांगल्या 4-5 शिट्ट्या घ्यायच्या, जेणेकरून आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजून निघतात. त्याच्यामुळे मी इथं मस्त कुकर लावून दिला आहे. आता 4 ते 5 शिट्ट्या होत राहतील, तोपर्यंत आपण पुढचं काम करूया. मी आता इथे आपल्याला जे काही मटेरियल लागणार आहे त्यासाठी मी कांदा टमाटा कापायला घेतला. आता तुम्हाला खरं सांगू ना, मला चाकूने ना बिलकुल काही पण आहे ना असं कापता येत नाही. म्हणजे मी ट्राय भरपूर करते पण मला खरंच येत नाही. मग काय मस्तपैकी तो चाकू ठेवला बाजूला आणि आपलं आपलं एकदम मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीने घेतलं आपली विळी आणि लागली पटापटापटा कापायला. आता ना कोण कोण माझ्यासारखं आहे ज्यांना विळी किंवा विळा याच्यानेच कापता येतं, चाकूने काही कापता येत नाही व्यवस्थित, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता आपल्या इथं मस्तपैकी 4-5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे मी. त्यानंतर कुकर थंड पण झालेला होता, तो पण मी इथे ओपन केला आहे. आता बघा तुम्ही बघू शकता पूर्णपणे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजून गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळे जे आपण बीट, बटाटे, वटाणे, त्यानंतर गाजर जे काही टाकलं होतं ते व्यवस्थित मस्त शिजले. आता मी काय केलं की जे मॅशर आहे ना त्याच्याने मस्तपैकी स्मॅशर मॅशर काय म्हणतात ते, ठीक आहे, त्याच्याने मस्त त्याला मॅश करून घेतलं. म्हणजे त्याचं आता मला काही एवढं भारी इंग्लिश बोलता येत नाही, आपलं तोडकं मोडकं जसं बोलता येईल तसं बोलते मी. तर चला मग आता इथे सगळं मॅश करून घेतलं. बघा किती मस्त असा कलर आला आहे ना. हा कलर बघूनच ना मला इतकं भारी वाटत होतं, म्हटलं कधी फोडणी देऊ आणि कधी ती भाजी खाऊ असं झालं होतं. चला तर मग आता सगळं मी इथे कापून घेतलेलं होतं, तेव्हाच आता कढई ठेवली. कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकल्यानंतर थोडी मोहरी टाकली मी त्यामध्ये, त्यानंतर मस्त जिरं टाकलं, त्यानंतर मस्त त्यामध्ये आपला कांदा टाकला. कांदा थोडा व्यवस्थित ब्राऊन रंगाचा होतो तोपर्यंत इथे मी तो फ्राय करून घेतला. आता कांदा ब्राऊन रंगाचा झाल्यानंतर मी माझा फेवरेट कढीपत्ता टाकला त्याच्यामध्ये. त्यानंतर इथं मी आलं आणि लसूण थोडं जाडसर कुटून घेतलं होतं खलबत्त्यात, ते टाकलं. ते मस्त फ्राय करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकली. आता ना शिमला मिरची नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे मी आपली हिरवी मिरचीच टाकली. शिमला मिरची असते तर अजून जास्त छानच असली तुमच्याकडे तर तुम्ही पण टाका, तर माझ्याकडे नव्हती त्यामुळे नाही टाकली. आता इथे मी टोमॅटो बारीक चिरलेला तो पण टाकला होता आणि तो व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायला घेतले. हळद टाकली अर्धा चमचा. आता आपण पहिल्यांदा हळद टाकलेली होती, मीठ टाकलेलं होतं भाज्यांमध्ये, त्यामुळे हळद थोडी कमी टाकायची आहे. त्यानंतर मस्त लाल तिखट घेतलं 1-1.5 चमचे. त्यानंतर आपल्याकडं कांदा लसूण मसाला होता तो टाकला 1 चमचा. त्यानंतर काळा मसाला होता माझ्याकडे घरचा, तो 1-1.5 चमचा टाकला आणि सगळं व्यवस्थित मी फ्राय करून घेतलं. आता याच्यात ना थोडंसं पाणी टाकलं मी, जेणेकरून ना टोमॅटो पण व्यवस्थित छान त्याची ग्रेव्हीसारखं होईल ना, त्याच्यासाठी थोडं पाणी टाकून थोडा वेळ मी 1-2 मिनटं झाकण ठेवलेलं होतं. त्यानंतर व्यवस्थित मस्त तेल सुटूस तर आहे ना त्याला एक 5 मिनटं झाकण ठेवायचं. असं मस्त टोमॅटो त्यामध्ये छान ग्रेव्ही तयार होते आणि असं तेल पण सुटतं छानपैकी. आता ज्या भाज्या होत्या ना आपल्या, तर त्या सगळ्या जे आपण मॅश करून ठेवलेलं होतं कुकरमधून, तर ते याच्यामध्ये वतून द्यायचं आहे. आता सर्व वतल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की जर घट्ट आहे भाजी, तुम्हाला जर पाणी टाकायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. नाही तुम्हाला अशीच पाहिजे असेल तर तुम्ही तशी पण ठेवू शकता, काहीच हरकत नाही. मी थोडं पाणी टाकलं होतं. आता कुकरला थोडी भाजी लागलेली होती तर ती व्यवस्थित स्वच्छ करून कुकरमधलं पाणी मी त्याच्यात टाकून दिलं. त्यानंतर आता थोडंसं व्यवस्थित हलवून घेतलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये आत्ता पावभाजी मसाला टाकायचा आहे.
तर बघा, मी मस्तपैकी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आणलेला होता, तर तो मी इथे 2 चमचे टाकलेला आहे मस्त पावभाजी मसाला. त्यानंतर ते सर्व एकजीव करून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित उकळी काढून घेतली. आता भाजी जेव्हा उकळते ना त्यावेळेस ना गॅस पूर्ण बारीक करून द्यायचा आणि तिला हळूहळू हलवत राहायची, कारण काय होतं ना की तिचे जे शिंतोडे भाजीचे पटापट फटाफट उडताना, तर ते बघा तुम्ही भिंतीवर तुम्हाला दिसू शकता की जोरजोरात उडतात, ते हातावर पण उडतं, कधी डोळ्यावर तोंडावर पण उडतं. तर तेवढी काळजी घ्या तुम्ही, कारण मला चटका बसला तुम्हाला नको बसायला. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता अगोदर मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळे काळजीपूर्वक मीठ टाकायचं. त्यानंतर मस्त अमूल बटर होतं, पूर्ण एक बटर मी त्याच्यात टाकून दिलं. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आणि वा मस्त थोडा वेळ 5 मिनटं गॅसवर आहे ना भाजी मी ठेवली उकळायला आणि त्यानंतर मस्त आपली पावभाजी इथे तयार झाली. आता मस्तपैकी मी त्यामध्ये शेव टाकली, दही टाकलं. तुम्ही त्याच्यामध्ये बटर पण टाकू शकता, लिंबू पण खाऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि मस्त त्याचा आस्वाद घेतला मी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा, शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब पण करा. बाय.